सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील आशियेमठ येथील श्री दत्त मंदिराच्या नूतन वास्तूच्या 10व्या वर्धापन दिन सोहळ्याला उत्साहात सुरुवात झाली. या सोहळ्यासाठी असंख्य भाविकांची उपस्थिती लाभली. वर्धापन दिनानिमित्त मंदिरात 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत 9 दिवसांचा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात धर्मध्वजारोहण आणि नंदीपूजनानं करण्यात आली. धर्मध्वजारोहणाचा मान सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे निवृत्त अधिकारी अजयकुमार सर्वगौड यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित भाविकांनी जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा तसंच जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले अशा देशभक्तीपर गीतांच्या गायनातून वातावरण भक्तिमय आणि प्रेरणादायी केलं. या प्रसंगी बोलताना अजयकुमार सर्वगौड यांनी भारतातील थोर संत तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि साने गुरुजी यांनी समाजाला दिलेल्या शिकवणीचा उल्लेख केला. देशातील नागरिकांनी गुण्यागोविंदानं, एकोप्यानं आणि संस्कारित जीवन कसं जगावं यासाठी या संतांनी रुजवलेल्या मूल्यांवर अजयकुमार सर्वगौड यांनी प्रकाश टाकला. भाषणादरम्यान त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्याबाबत गौरवोद्गार काढत गरजू आणि दिव्यांगांच्या सेवेसाठी पालकमंत्री नेहमीच तत्पर असल्याचं नमूद केलं. अशा व्यक्तीसोबत काम करण्याची संधी आपल्याला मिळाली याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त करत जिल्ह्याचं तसंच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर आणि भाविकांचं आपण ऋणी असल्याचं देखील सांगितलं. दत्त मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त पुढील दिवसात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
असाध्यासी साध्य करू तो अभ्यास, असं सांगणारे संत तुकाराम महाराज. करा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, असं सांगणारे संत ज्ञान, असे सांगणारे साने गुरुजी. अशीच सुंदर माता आमची झाली असती तर आम्ही असे सुंदर झालो असतो, असं सांगणारे गोरगरीब जनतेचे रयतेचे राजे, कुणीतरी असं म्हटलं की शिवाजी महाराजांनी तलवारीवर प्रेम केलं, पण त्यांनी तलवारीचा वापर आपल्या सर्वसामान्य गोरगरीब महिला अबलांसाठी केला. या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, तुझ साठी जनन ते जनन, तुझ विन जनन ते मरण. अत्यंत प्रखर राष्ट्रवाद सांगण्यात घेतला सावरकरांनी. सावरकर हे अत्यंत विज्ञानवादी होते. अस्पृश्यता निर्मूलनामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आपल्या हिंदू धर्माला अत्यंत अशी समृद्ध परंपरा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगितलं? विश्वची माझे घर. जगाला ज्या माणसाने, ज्या संतांनी घर म्हटलं, विश्वची माझे घर, त्याचा अर्थ काय की घरात राहणारी सगळी माणसं हे माझे नातेवाईक आहेत, मी आई आहे, मी भाऊ आहे, सर्व प्रकारची नाती आपल्या घरामध्ये असतात. खऱ्या अर्थानं बंधुभाव पहिल्यांदा या देशामध्ये कुणी स्वीकारला सांगितलं असेल तर तो संत ज्ञानेश्वर महाराजांनी. आमच्या घटनाकारांच्यावर नेहमी टीका होती की बाबा हे स्वातंत्र्य संपला बंधुत्व हे न्याय परदेशातून आले. अजिबात नाही, हे हिंदू धर्मातून आलेलं आहे. या देशामध्ये येशू ख्रिस्ताच्या अगोदर, मोहम्मद पैगंबराच्या अगोदर महावीरचा जन्म झाला, तथागत बुद्धाचा जन्म झाला, कपिल मुनीचा जन्म झाला, हजारो लाखो संतांचा जन्म झाला. सहिष्णुतावाद, मानवतावाद आम्ही स्वीकारला. हिंदू धर्मातल्या सर्व अनिष्ट चालीरीती आम्ही केव्हाच टाकून दिल्या. इतर धर्मामध्ये अनिष्ट चालीरीती, कर्मठपणा अजिबात त्या लोकांनी टाकून दिला नाही. आम्ही स्त्रियांना पुरुषांच्या बरोबर दर्जा देऊ शकलो, स्त्रियांना आम्ही पंतप्रधान करू शकलो, राष्ट्रपती करू शकलो. अजून काय ह्या धर्माने करणं आवश्यक आहे? जगामध्ये सर्वश्रेष्ठ धर्म कुठला असेल तो आपला आहे. माणुसकी आणि तत्वज्ञान सांगणारा धर्म म्हणजे तो आपला धर्म आहे. या धर्माच्या तत्वाचं जे काही सहिष्णुवाद आहे, जो मानवतावाद आहे, किंवा विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आपल्या भूमीमध्ये पंढरपुराच्या वाळवंटामध्ये समतेचा नाद होतो. सर्व जाती धर्मातले लोक एकत्र येऊन गोपाळकाला करतात. गोपाळकाला करणारे सगळ्या जाती धर्मातले, इवन इतर धर्मातले लोक असतात. समतेचं तत्वज्ञान आपल्याला पांडुरंगाने शिकवलं. भूतदया आमच्या संतांनी शिकवली. नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन याच्या कुत्र्याच्या मागे धावला. संत एकनाथ गाढवाला पाणी पाजतात. भूतदया, प्राणीदया सुद्धा आपल्या साधू संतांनी शिकवलेली आहे. आज या ठिकाणी आपण हा एवढा मोठा सोहळा या ठिकाणी साजरा करत आहात, मला अतिशय मनस्वी आनंद होत आहे. या ठिकाणी मला विलासजी खानोलकर एक गेले 2-3 वर्ष बोलवतात, परंतु तो आज योग आलेला आहे. काल मला महेशजीचा फोन आला की साहेब, तुमच्या हस्ते ध्वजारोहण करायचं. अरे बापरे, एवढा मोठा मला सन्मान! मलाही थोडं कसतरी झालं, भारावून गेलो मी. त्यांना म्हटलं, बाबा, मी मंत्र्यांच्याकडे सेवक म्हणून काम करतो आहे, मी त्यांना विचारल्याशिवाय काही करत नाही. आणि विशेष म्हणजे मला रात्री 11:30 वाजता मंत्री महोदयांचा फोन आला की सर्वगोड तुम्ही त्या कार्यक्रमाला जा. मी खूप भारावून गेलो. अशा मंत्र्याच्या हाताखाली मला सेवा करण्याची संधी मिळाली, जो सातत्यानं गोरगरीब जनतेचा, विकलांग, वंचितांचा विचार करतो, सर्वसामान्यांसाठी दिवस रात्र एकत्र करतात, त्यांच्या हाताखाली मला सेवा करण्याची संधी मिळाली. या जिल्ह्याचे माझ्यावर अनंत उपकार आहेत आणि मंत्री महोदयाच्या रूपाने मला सुद्धा या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळाली. या गोड कार्यक्रमाला सुद्धा येण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली. तुम्ही सगळ्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं, बोलवलं, माझे विचार व्यक्त करण्याची आपण मला या ठिकाणी संधी दिली. तुमचा मी अत्यंत अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. आणि पुढच्या वर्षी सुद्धा मी नक्की येईन, पण या ठिकाणी श्रोता म्हणून किंवा ऐकायला कार्यक्रम म्हणून येईन. आणि अतिशय सुंदर आणि मंगलमय वातावरणामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तुमच्या सगळ्या या ठिकाणच्या ज्या सेवक म्हणून जे काम करणारे जे आहेत मंडळाचे, त्यांना मी लाख लाख धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाचे दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावी आणि लाखो लोकांच्या पर्यंत तुम्ही जे काही काम करत आहात लोकांच्या हितासाठी, धर्माच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी, जे काही संस्कार करण्याचे जे तुम्ही काम या ठिकाणी स्वीकारलेलं आहे, त्यालाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला बोलवलं त्याबद्दल सगळ्या आयोजकांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि जाता जाता सांगतो, मनामनातील द्वेष मत्सर घालवूया, प्रेमाचा अंकुर फुलवूया, गोरगरिबांची सेवा करूया, महिलांचा सन्मान करूया, वृद्धांचा सन्मान करूया, आपला भारत समृद्ध बनवूया, आपला भारत समृद्ध बनवूया. जय हिंद, जय भारत.